तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आयुष्यमान कार्ड हे जे कार्ड आहे याची PDF तुम्ही तुमच्या मोबाईलमधील एका ॲपच्या मदतीने फक्त 5 मिनिटांमध्ये डाउनलोड करू शकता आणि तीही तुमचा चेहरा स्कॅन करून. तर याची संपूर्ण प्रोसेस काय आहे, हे कार्ड कसं डाउनलोड करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती ही आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर हे कार्ड तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील एका ॲपमधून डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरील प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्याच्या नंतर तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आयुष्मान ॲप. हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर याच्या ज्या टर्म्स आणि कंडिशन्स असतील त्या ॲक्सेप्ट करून तुम्हाला पुढे जायचं आहे. पुढे गेल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर आहे की जो तुमच्या कार्डला लॉग इन आहे किंवा कनेक्ट आहे तो मोबाईल नंबर टाकून तुम्हाला OTP टाकून व्हेरीफाय करायचा आहे आणि व्हेरीफाय केल्याच्या नंतर या ॲपमध्ये तुम्ही लॉग इन व्हाल. लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्हाला एक इंटरफेस दिसणार आहे की ज्यावरती सर्च बेनिफिशरी अशा प्रकारचं एक पेज ते तुम्हाला असणार आहे. आणि ही जी माहिती आहे ती माहिती मी अशी का सांगत आहे, याला स्क्रीन रेकॉर्डिंग का नाही, तर कारण असं आहे की या ॲपसाठी जी स्क्रीन रेकॉर्डिंग आहे ती रिक्वायर्ड नाही आहे, स्क्रीन रेकॉर्डिंग यामध्ये होत नाही. त्यामुळे मी ही जी माहिती आहे ती तुम्हाला अशी सांगत आहे. ही माहिती तुम्ही ऐकून जरी तुमचं प्रॅक्टिकल तुमच्या मोबाईलमध्ये जरी केलं तरी तुम्ही कार्ड हे डाउनलोड करू शकता. तर आपण होतो बेनिफिशरी सर्च या पेजवर. या पेजवर आल्याच्या नंतर तुम्हाला काही माहिती तुमच्या संदर्भातली या पेजवर भरावी लागणार आहे. फक्त तुम्हाला ही माहिती निवडायची आहे. मग त्यामध्ये तुमचं स्टेट असेल, त्याबरोबर तुमचं डिस्ट्रिक्ट असेल, सब डिस्ट्रिक्ट असेल, ही योजना असेल, यामध्ये तुम्हाला सिलेक्ट अ स्कीम अशा प्रकारचं ऑप्शन हे पाहायला मिळेल. यामध्ये तुम्हाला निवडायची आहे PMJY ही स्कीम. ही स्कीम निवडायची आहे. त्यानंतर सब स्कीममध्ये देखील तुम्हाला PMJAY हेच निवडायचं आहे. त्यानंतर तुम्ही बेनिफिशरी सर्च कसे करणार आहात, तर त्यामध्ये तुम्हाला आधार आणि ही कार्ड ID अशा प्रकारचे दोन ऑप्शन मिळतील. यामधून तुम्हाला जे आहे ते आधार नंबर हा चूज करायचा आहे, कारण तुमच्या कार्डला तुमचा आधार नंबर हा लिंक असतो. त्यामुळे आधार नंबरवरच तुम्ही सर्च करा, कारण काय होतं की त्यावरती OTP हा पटकन येतो. तर आधार नंबर तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर दिलेला कॅप्चा हा तुम्हाला तेथे टाकायचा आहे आणि सर्चवर क्लिक करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर तुम्ही भरलेली माहिती आणि त्यानुसार तुमची जी आयुष्यमान कार्ड आहे त्यामधील जी काही संपूर्ण नावे असतील ती नावे तुम्हाला शो होणार आहेत. आणि शो झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक पेज दिसेल की ज्यामध्ये तुमचे फॅमिली मेंबर्स देखील असतील आणि त्यांची eKYC या कार्डची पूर्ण आहे की नाही याची देखील डिटेल ही तुम्हाला तेथे पाहायला मिळणार आहे. आणि त्यामध्येच तुमचं जे प्रोफाईल असेल किंवा तुमचं जे नाव असेल त्या नावाच्या समोरच तुम्हाला एक ऑप्शन मिळेल, ते असणार आहे डाउनलोड कार्ड. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक केलं, क्लिक केल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला चार ऑप्शन अशा प्रकारे पाहायला मिळणार आहेत. त्यामध्ये सुरुवातीला असणार आहे आधार OTP, त्यानंतर पुन्हा एक ऑप्शन असेल ISIR, त्यानंतर तुम्हाला असेल फेस ऑथेंटिकेशन आणि पुन्हा एक स्कॅन अशा प्रकारचं एक ऑप्शन तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळेल. हे चार ऑप्शन्स तुम्हाला त्यामध्ये असतील. त्यामधून तुम्हाला निवडायचं आहे फेस ऑथेंटिकेशन, जे की अशा प्रकारच्या बॉक्समध्ये इकडल्या साईडला 4 नंबरला असणार आहे. फेस ऑथेंटिकेशन तुम्ही निवडल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर व्हेरीफाय करण्यासाठी तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP हा सेंड केला जाणार आहे. OTP तेथे टाकायचा आहे आणि टाकल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा फेस हा ऑथेंटिकेट करायचा आहे, म्हणजेच स्कॅन करायचा आहे. आणि हे स्कॅन करण्यासाठी तुम्हाला आधार फेस RD हे ॲप जे आहे ते डाउनलोड करावं लागणार आहे. तुम्ही त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर ऑटोमॅटिक तुम्हाला त्या ॲपच्या पेजवर हे जे ॲप आहे ते नेईल आणि हे ॲप तुम्ही डाउनलोड करा. डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा फेस हा ऑथेंटिकेट करायचा आहे, स्कॅन करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे, तर तुम्हाला एक पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये असं गोल सर्कल हे तुम्हाला दाखवलं जाईल. त्या सर्कलच्या बाजूला एक रेड कलरची लाईन ही तुम्हाला चमकताना दिसेल आणि जेव्हा तुमचा जो चेहरा आहे तुम्ही त्या सर्कलमध्ये एकदम मधोमध बसाल. मधोमध तुम्ही ठेवल्याच्या नंतर तुम्हाला तुमचे डोळे हे ब्लिंक करायचे आहेत, चमकवायचे आहेत आणि त्यानंतर तुमची जो गोल आहे, जो स्कॅनचा गोल आहे तो जेव्हा हिरवा होईल त्यावेळेस तुमचं फेस ऑथेंटिकेशन हे पूर्ण होईल. आणि फेस ऑथेंटिकेशन हे पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा एक पेज हे ओपन होणार आहे की ज्या पेजहून तुम्ही तुमचं कार्ड हे डाउनलोड करू शकता. त्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स मिळतील. 3 असे ऑप्शन्स असणार आहेत. त्यामध्ये प्रिंट कार्ड, डाउनलोड कार्ड आणि शेअर कार्ड किंवा इतर एक ऑप्शन आहे, ते ऑप्शन तुम्हाला त्यामध्ये मिळतील. आणि तुम्ही जर तुमचं फेस ऑथेंटिकेशन केलं तर तुमच्या कार्डसोबत असणारे जे काही तुमचे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांचं कार्ड देखील तुम्ही पाहू शकता व ते PDF स्वरूपात डाउनलोड देखील करू शकता. तर अशा काही प्रकारची संपूर्ण प्रोसेस या ॲपमधली आहे. ही संपूर्ण प्रोसेस फॉलो करून तुम्ही तुमच्या मोबाईलच्या एका ॲपमधून फक्त 5 ते 10 मिनिटांमध्येच तुमचा चेहरा स्कॅन करून तुमचं आयुष्यमान कार्ड हे तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारची होती या संदर्भातली सविस्तर प्रोसेस व माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.